Marathi साहित्याच्या माध्यमातून मराठी माणसा माणसात, मराठी माणसांच्या मनात एक रामसेतू बांधण्याचं मी कार्य हाती घेतलंय. खारोटलीसारखा तुमचाही सहभाग दाखवाल का या कामात? एक सबस्क्राईबचं बटन दाबून. नमस्कार, मी अक्षरा. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण पहिल्यांदाच असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला आवडला तर एखादी लाईक, कमेंट जरूर करा. त्यानंतर धात्री माझ्या कक्षात कधी आलीच नाही. आपल्या राजकुमारीला विष आणून देण्याचं धैर्य तिच्या म्हाताऱ्या काळजात नव्हतं. मी तिला अनेक निरोप पाठवले, पण तिनं कामाच्या नावावर ते उडवून लावले. काळ गेल्या प्रत्येक पळाला आपल्या सहस्र जिभांनी चाटत खायला येतो आहे असं वाटत होतं. कक्षाबाहेर पडणं मी सोडून दिलं होतं. माझ्या मनात एकच विचार पक्का होत होता, मृत्यू. तडफडणाऱ्या जीवाच्या जाचण्या कायमच्या बंद करण्यासाठी मला मृत्यूशिवाय दुसरा मार्ग नव्हता. मृत्यू, मरणप्राय मानसिक वेदनांना मरण देणारा मृत्यू, प्रतिष्ठेच्या कंठबंधानं बांधलेल्या जीवाला अज्ञाताच्या अनंत प्रदेशात नेणारा मृत्यू, जगातली सगळी काळी दृश्य आपल्या काळ्या जीवांनी सहज पचविणारा मृत्यू. मनाच्या असल्या कोंदटलेल्या अवस्थेत मृत्यूशिवाय अन्य दुसरा कोणता आश्रय असणार? राजकुमारी कुंतीला सगळेजण मान देत होते, तिचा प्रत्येक शब्द झेलत होते. पण उद्या माता झालेल्या कुंतीला त्यांनी काय म्हटलं असतं? कुलटा म्हणून ते तिच्या तोंडावर थुंकले असते. दगडांनी ठेचून त्यांनी तिची नगरातून धिंड काढली असती. लोक तरी किती विचित्र असतात. मातृत्वाची ते नेहमी महती गातात, पण याच मातृत्वावर ते कधी कधी पापाची राजमुद्रा ठोकतात. याच मातृत्वाला ते सामाजिक संकेतांच्या सहस्र सुलांनी छिन्न विछिन्न करतात. मी कुमारी होते आणि आता माता होणार होते. समाजानं त्या मातृत्वाचं कसं स्वागत केलं असतं? मला मंत्रापासून पुत्रप्राप्ती झाली आहे हे धडधडीत सत्य त्यांना कधीतरी पटलं असतं काय? प्रत्यक्ष दुर्वासानी येऊन नगराच्या चौकात उभं राहून कंटरवानं सांगितलं असतं तरी ते कुणाला पटलं नसतं. कशाला आले होते दुर्वास या नगरात? काय मिळवलं त्यांनी माझ्या जीवनाशी हे असं महाभयानक द्यूत खेळून? त्यांच्या त्या भयानक प्रयोगात माझा काय संबंध होता? पण असं म्हणून तरी माझी आता कुठं होणार होती सुटका? जगात सगळ्याच गोष्टीत सुसंगती कुठं असते? निरपराधी माणसांना दुसऱ्या कुणाच्या तरी अपराधाचं प्रायश्चित्त भोगावं लागतंच नाही का?
मी त्यापैकीच एक नव्हते काय? प्रश्नांच्या असंख्य साळुंख्या माझ्या मेंदूच्या घायाळ नागिनीला टोचत होत्या. ती असहाय्यपणे कळवळून फुतकार टाकीत होती. मृत्यू, मृत्यू. अडकन उठले आणि जोरात एक टाळी वाजवली. एक दासी तत्परतेनं आत आली. तिला मी सांगितलं, अशीच जा आणि नगरातून राजवैद्यांना बोलावून आण, जसे असतील तसे. ती निघून गेली. अर्ध्या घटकेतच राजवैद्य माझ्या कक्षात प्रविष्ट झाले. वाकून अभिवादन करून ते म्हणाले, राजकुमारी, काय आज्ञा आहे? वैद्यराज, दुर्वास ऋषींच्या यज्ञाची सांगता करायची आहे. त्यासाठी जगातील सगळ्यात प्रभावी विष हवी म्हणून वापरायचं आहे. या दासीबरोबर ते ताबडतोब लावून द्या. दुर्वास ऋषी म्हणताच वैद्यराज अगोदर गप्प बसले. त्यांनी पुढं काहीच प्रश्न विचारला नाही, कारण दुर्वास ऋषी कोणतीही दुर्मिळ वस्तू केव्हाही मागत असत हे त्यांना माहीत होतं. जशी आज्ञा म्हणत ते कक्षाबाहेर निघून गेले. थोड्या वेळातच ती दासी एका कुपीतून विष घेऊन आली. मी सुटकेचा निश्वास टाकला. आता मला कुणाच्याही हृदय जाळणाऱ्या कुत्सित दृष्टीला तोंड द्यावं लागणार नव्हतं. ती कुपी मी जपून एका कोनाड्यात ठेवली. माझ्या मरणप्राय यातनांचा अंत त्या कुपीत होणार होता. धन्यवाद. कुंती 13. त्या रात्री सगळीकडं सामसूम होताच मी मंचकावरून हळूच उठले. कोनाड्यातील ती विषाची कुपी हातात घेतली. मथुरेतल्या बाबांचं स्मरण करून मी त्यांना वंदन केलं आणि डोळे मिटून पुटपुटले, बाबा, तुमची पृथा एका क्षत्रिय राजाची कन्या आहे हे कधीच विसरणार नाही. माझा हा निर्णय तुम्हाला खात्रीनं आवडेल. नंतर भोजपुरातील बाबांना आठवून त्यांनाही नमस्कार करून मी म्हणाले, क्षत्रिय कन्यांनी शीलासाठी मरावं हे सत्य मी आज सिद्ध करते आहे. बाबा, मला आशीर्वाद आणि धैर्य द्या. क्षणभर मी डोळे उघडले. सगळीकडं निशब्द शांतता होती. थोड्याच वेळात मीही अशीच शांत होणार होते. हे निर्दय तरीही हवं हवं वाटणारं जग आपणाला परत पाहायला मिळणार नाही म्हणून क्षणभर माझं मन भरून गेलं, थरकलं, पण मी त्याला आवरलं. आईचं स्मरण करून मी म्हणाले, आई, तुझ्या पृथेचा जन्म लक्ष लक्ष दुःख सहन करण्यासाठीच आहे का ग? आज या दुःखाचा अंत होणार आहे. मला आशीर्वाद दे. डोळे मिटून मी ती कुपी घशात ओतली आणि मंचकावर अंग झोकून दिलं. आता सकाळी नगरात हाहाकार उडणार होता. कुंती 14. मी ती विषारी कुपी प्यायले होते, पण तिचा काहीच उपयोग झाला नव्हता. मृत्यूसुद्धा आपली कृपादृष्टी माणसावर माणसाला हवी तेव्हा वळवायला तयार नसतो. माझ्या पोटात आता आगीचा डोंब उसळेल अशी माझी कल्पना होती, पण नुसतं घशात चुरचुरण्यापेक्षा मला काहीच वाटलं नाही.
अर्धा घटका मी मंचकावर पडून होते, पण मला काहीच झालं नव्हतं. आत्यंतिक मानसिक त्रासानं झापडं मात्र येत होती. मी ताडकन उठून बसले. भीतीनं माझं अंग शहारलं. मी कोण होते? विषानही न मरणारी, एकदम धावेसारखी तापणारी. शंकांनी मन गारठून गेलं. जीवन मला असह्य झालं होतं. मरण मला अशक्य होतं. विषाचाही माझ्या शरीरावर परिणाम होत नव्हता. मी कोण होते? द्वार उघडून मी कक्षाबाहेर आले. दासींच्या दालनात शिरले. तिथं अनेक दासी झोपल्या होत्या. एका कोपऱ्यात धात्री ही अंगाची मुटकुळी करून वळून पडली होती. मी तिला गदागदा हलवून जागं केलं. मला पाहताच ती दचकली. तिला हाताला धरून तशीच ओढत मी माझ्या कक्षात आणलं. कुणाच्या तरी सहाय्याची मला अत्यंत गरज होती. कक्षात येताच मी झालेल्या सर्व घटना तिला सांगितल्या. तिचे खांदे गदागदा हलवून कळवळून विचारलं, धात्री, तूच सांग, मी आता कुठं जाऊ? काय करू? मी मरू शकत नाही. या अवस्थेत जगण्याचा मला कोणताच अधिकार नाही. माझ्या पाठीवर आपला खरबरीत हात प्रेमानं फिरवीत ती म्हणाली, राजकुमारी, धीर धरा. या कक्षाबाहेर मात्र आता पुन्हा आत्तासारखं पुन्हा कधीच येऊ नका. तुम्हाला या स्थितीत कोणीच बघता कामा नये.